आणि आता बातमी आहे मुंबईतून. मुंबईत मुसळधार पाऊस सुरू आहे. मरीन ड्राइव्ह परिसरातील संपूर्ण भागाला हा मुसळधार पावसाचा फटका बसतोय. समुद्र देखील इथला खवळलेला आहे. मरीन ड्राईव्हच्या किनाऱ्याला मोठ्या प्रमाणावर समुद्राच्या लाटा धडकतायत. पर्यटकांना किनाऱ्यापासून दूर राहण्याचं आवाहन पोलिसांकडून केलं जात आहे. तर मुंबईच्या अनेक ठिकाणी वाहतूक कोंडी देखील होतीये. आढावा घेतलेला आहे राजू शर्मा.
मुंबईत पुन्हा एकदा पाहतो आपण मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे आणि मरीन ड्राइव्ह परिसरातील ही दृश्य पाहतोय. मोठ्या प्रमाणावरती मुसळधार पाऊस जो आहे तो कोसळताना पाहायला मिळतोय. गेले 2 तासापासून पाऊस पडतोय आणि समुद्र सुद्धा तशाच प्रकारचा खवळलेला पाहायला मिळतात. उंच लाटा ज्या आहेत ते मरीन ड्राईव्हच्या किनाऱ्याला धडकताना पाहायला मिळतात. त्यामुळे पाहतो आपण का मरीन ड्राईव्हच्या किनाऱ्यावरती जे काही पर्यटक असतील, मुंबईकर आलेले असतील, त्यांना जे आहे ते एक प्रकारे हा मरीन ड्राइव्ह परिसर जो आहे तो खाली करण्याचा विनंती जी आहे ते पोलीस करताना पाहायला मिळतं. कारण मोठ्या प्रमाणावरती गर्दी होऊ लागलेली आहेत आणि लाटांची उंच उंच लाटा सुद्धा वाढताना पाहायला मिळतात. त्यामुळे पोलिसांची गस्त सुद्धा या ठिकाणी वाढवण्यात आलेली आहे. खरं तर मुंबईच्या अनेक सकल भागामध्ये पाणी सुद्धा साचलेलं आहे, त्यामुळे वाहतूक कोंडीवरती परिणाम झालेला आहे. रेल्वे वरती सुद्धा परिणाम झालेला आहे. मध्य रेल्वे असेल, अगदी पश्चिम रेल्वे असेल, दोन्हीही रेल्वे जे आहे ते लोकल उशिरा धावताना पाहायला मिळतात आणि वाहतूक कोंडी सुद्धा बऱ्याच प्रमाणामध्ये आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे मुसळधार पाऊस पडतोय आणि आणखी काही तास असाच पाऊस पडण्याची शक्यता सुद्धा वर्तवण्यात आलेली आहे. कॅमेरामन विनय राजभर, सर, ABP Majha, Mumbai.